नमस्कार मंडळी, संत गजानन महाराज अथर्वशिर्ष मंडळ, दस्तूरनगर यांनी 7, 8, 9 तारखेला प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या वाङ्मयावर व्याख्यानमाला ठेवलेली आहे. या व्याख्यानमालेचा खरोखर आपण फायदा घेतला पाहिजे. आपण आवर्जून 7, 8, 9 तारखेला या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे. आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे की प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज यांचं वाङ्मय किती चांगलं आहे आणि ते PhD किंवा डॉक्टरेट जे कोणी करत
नमस्कार, जय गजानन. मी प्राचार्य डॉक्टर अरविंद देशमुख, अमरावती. श्री समर्थ सद्गुरू गजानन महाराज अथर्वशिर्ष मंडळ, दस्तूरनगर परिसर, अमरावती, आपल्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं शुक्रवार, शनिवार, रविवार 7, 8, 9 फेब्रुवारी 25ला सायंकाळी ठीक 7 वाजता गोंडबाबा परिसर या ठिकाणी आपल्या विदर्भातील जवळजवळ जन्मांध ज्ञानेश्वर कन्या प्रज्ञाचक्षू संत श्री गुलाबराव महाराज, ज्यांनी 130 ग्रंथांची निर्मिती केली आणि सामान्य माणसांपासून वैज्ञानिकांपर्यंत आपल्या जीवनामध्ये एक
सप्रेम जय हरी. समर्थ श्री सद्गुरू गजानन महाराज बौद्धेशीय अथर्वशीर्ष मंडळ, अमरावती, गोंडबाबा मैदान, दस्तूरनगरच्या वतीनं येणाऱ्या 7, 8 आणि 9 फेब्रुवारीला प्रज्ञाचक्षू संत श्री गुलाबराव महाराजांच्या जीवनचरित्रावरती आधारित व्याख्यानमालेचं आयोजन होत आहे. खरं तर अलौकिक अशा असणाऱ्या संताची ही अलौकिक व्याख्यानमालाच होणार आहे. असा एक अत्यंत महत्त्वपूर्ण उपक्रम येणाऱ्या 7, 8 आणि 9 फेब्रुवारीला अमरावतीच्या भूमीमध्ये होत आहे. विदर्भातल्या संत परंपरेला एक.